नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाठीमागील भागात संख्यांचे चार प्रकार पाहिलेले आहेत. एक, नैसर्गिक संख्या, दोन, मूळ संख्या, तीन, समसंख्या, चार, विषम संख्या. आता आपण या भागामध्ये संख्याचे उपप्रकार पाहणार आहोत. एक, पूर्णांक संख्या. अपूर्णांक संख्या. अपूर्णांक संख्याचे तीन उपप्रकार: व्यवहार्य अपूर्णांक, दशांश आवर्ती दशांश अपूर्णांक. चार, परिमेय संख्या. पाच, अपरिमेय संख्या. सहा, वास्तव संख्या. सात, अवास्तव संख्या. सात, त्रिकोणी संख्या. आठ, संयुक्त संख्या. नऊ, पूर्ण संख्या. दहा, विरुद्ध संख्या. पूर्णांक संख्या ज्या संख्येची किंमत पूर्ण असते, शून्यासहित सर्व नैसर्गिक संख्या पूर्णांक संख्या असतात, त्या संख्येला पूर्णांक संख्या म्हणतात. उदाहरणार्थ एक, दोन, तीन, चार डॅश डॅश एन, एन म्हणजे अनंत, त्यांना पूर्णांक संख्या असे म्हणतात. उपप्रकार दोन, अपूर्णांक संख्या. ज्या संख्यांची किंमत अपूर्ण असते संख्येला अपूर्णांक संख्या असे म्हणतात. त्याचे तीन प्रकार पडतात: व्यवहार्य अपूर्णांक, दशांश अपूर्णांक आणि आवर्ती दशांश अपूर्णांक. अपूर्णांक संख्येचा प्रकार एक, व्यवहार्य अपूर्णांक. अंश रूपात लिहिल्यास त्याला व्यवहार्य अपूर्णांक म्हणतात. उदाहरणार्थ पाचशे दोन, पाचशे तीन, अकराशे चार. अपूर्णांक संख्या दुसरा प्रकार दशांश अपूर्णांक. व्यवहार्य अपूर्णांकांचे उत्तर दशांशामध्ये असल्यास त्याला दशांश अपूर्णांक असे म्हणतात. उदाहरणार्थ दोन, उदाहरणार्थ पाचशे दोन, त्याचे उत्तर जर काढले दशांश अपूर्णांकात तर दोन पॉईंट पाच असे उत्तर येईल. तेरा छेद दोन याचे उत्तर बरोबर सहा पॉईंट पाच. अशा प्रकारे दोन पॉईंट पाच, सहा पॉईंट पाच हे दशांश अपूर्णांक आहेत. अपूर्णांक संख्या त्याचा तिसरा प्रकार आवर्ती दशांश अपूर्णांक. व्यवहार्य अपूर्णांकाचे उत्तर पॉईंटमध्ये येताना कधी कधी दशांशानंतर अंक पुन्हा पुन्हा येतो, यालाच आवर्ती दशांश अपूर्णांक म्हणतात. उदाहरणार्थ सातशे तीन बरोबर दोन पॉईंट तेहतीस तेहतीस तेहतीस, कारण सातशे तीन दोन तीन तीन दुने सहा, दोनचा भाग बसतो, नंतर एक शिल्लक राहते, मग वरून शून्य घेतल्यानंतर न तीन त्रिक नऊ, असेच तीनचा भाग बसल्यानंतर न एक शिल्लक राहतो, आवर्ती दशांश अपूर्णांक असे म्हणतात. ज्या संख्येचा वापर अंकगणितात केला जातो, झिरो आणि ऋणभारित संख्या यांचा वापर व्यवहारात केला जात नाही पण अंकगणितात केला जातो, म्हणून त्या संख्या सुद्धा परिमेय संख्या असतात. उदाहरणार्थ मायनस पंधरा भागिले पाच वजा तेरा भागिले चार, झिरो या संख्यांचा वापर व्यवहारात केला जात नाही, पण अंकगणितामध्ये याचे उत्तर काढले जातो, म्हणून या संख्येला परिमेय संख्या असे म्हणतात. तसेच वर्गमुळातील आणि घनमुळातील संख्यांचे उत्तर आपण अंकीगणितात काढू शकतो, म्हणून त्या संख्येंना सुद्धा परिमेय संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ वर्गमुळात सोळा, वर्गमुळात पंचवीस, सोळाचे उत्तर चार येते आणि वर्गमुळात पंचवीस याचे उत्तर पाच येईल. घनमुळात सत्तावीस याचे उत्तर तीन येईल. या संख्येला परिमेय संख्या म्हणतात. परंतु वर्गमुळात पंधरा, वर्गमुळात अठ्ठावीस आणि वर्गमुळात सतरा याचे उत्तर आपण काढू शकत नाही, म्हणून या परिमेय संख्या नाहीत. या संख्येचे उत्तर आपण अंकगणितीय पद्धतीने काढू शकत नाही, मात्र लॉग टेबलने आणि कॅल्क्युलेटरने काढू शकतो. अशा संख्या वर्गमुळात सात, वर्गमुळात दहा, वर्गमुळात अकरा, वर्गमुळात पंचवीस छेद पाच बरोबर पाच किंवा पाय पायची किंमत तीन पॉईंट चौदा अशा आवर्ती दशांश मधल्या सर्व संख्या ह्या अपरिमेय संख्या असतात. परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या म्हणजेच वास्तव संख्या यांचा संच होय. अवास्तव संख्या ज्या संख्यांचे उत्तर आपण अंकगणितीय पद्धतीने, लॉग टेबलने तसेच कॅल्क्युलेटरने पण काढू शकत नाही अशा संख्यांना अवास्तव संख्या म्हणतात, कारण त्या अस्तित्वातच नसतात. उदाहरणार्थ वर्गमुळात मायनस सात, वर्गमुळात मायनस अकरा, वर्गमुळात मायनस पंधरा या संख्यांचे उत्तर आपण कधीच काढू शकत नाही किंवा निघत नाही. या संख्या अवास्तव आहेत. त्रिकोणी संख्या दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांमधील पहिल्या संख्येला त्रिकोणी संख्येचा पाया म्हणतात. सूत्र दोन क्रमवार नैसर्गिक संख्याचा गुणाकार भागिले दोन. उदाहरणार्थ तेवीस पाया असणाऱ्या संख्येची त्रिकोणी संख्या शोधा. तेवीस गुणिले चोवीस भागिले दोन बरोबर पाचशे बावन्न भागिले दोन बरोबर दोनशे शहात्तर ही त्रिकोणी संख्या आहे. संयुक्त संख्या दोन संख्यांच्या गुणाकारातून निर्माण होणारी संख्या म्हणजे संयुक्त संख्या होत. थोडक्यात व एक या संख्या मूळ संख्या नाही आणि संयुक्त संख्या नाही. तसेच पंचवीस मूळ संख्या सोडून इतर सर्व संख्या म्हणजे संयुक्त संख्या होत. एक ते शंभर मधील पंचवीस मूळ संख्या मायनस ए मायनस एक बरोबर चौऱ्याहत्तर या संयुक्त संख्या होत.
पूर्ण संख्या झिरो व नैसर्गिक संख्या म्हणजेच पूर्ण संख्या होय. याचा वापर व्यवहारात होत नाही, परंतु पाच मायनस पाच म्हणजे झिरो काहीच नाही हे दर्शवण्यासाठी झिरो लिहितात. म्हणून झिरो, एक, दोन, तीन डॅश डॅश म्हणजेच अनंत यांना पूर्ण संख्या असे म्हणतात. या पूर्णांक संख्याच असतात. विरुद्ध संख्या परस्पर विरुद्ध चिन्ह असणाऱ्या समान किमतीच्या संख्या म्हणजेच विरुद्ध संख्या होय. किंवा ज्या दोन समान संख्या ज्या दोन संख्यांची बेरीज झिरो येते त्या विरुद्ध संख्या होत. उदाहरणार्थ नऊ अधिक मायनस नऊ बरोबर झिरो. उदाहरणार्थ पाचची विरुद्ध संख्या वजा पाच, अकराची विरुद्ध संख्या वजा अधिक अकरा, झिरोची विरुद्ध संख्या झिरो. बेरीज व्यस्त म्हणजेच प्लसच्या संख्येचे चिन्ह वजा करणे. नऊची बेरीज व्यस्त संख्या म्हणजेच वजा नऊ. बेरीज आणि वजाबाकी करताना चिन्हांचे नियम. प्लस प्लस बेरीज करायचे. जर समजा प्लस मायनस असेल तर वजाबाकी, मायनस प्लस असेल तर वजाबाकी आणि मायनस मायनस असेल तर बेरीज करायची. भागाकार व गुणाकार करताना चिन्हाचे नियम. प्लस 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 करणे, प्लस मायनस मायनस करणे, मायनस प्लस मायनस करणे, मायनस मायनस प्लस करणे. म्हणजेच पहिल्या संख्येचे जर चिन्ह प्लस असेल, दुसऱ्याचे प्लस असेल तर प्लस करणे म्हणजे बेरीज करणे. पहिले चिन्ह पहिले पद प्लस, दुसरे पद मायनस तर त्याचा उत्तर मायनस करणे. पहिले पद मायनस, दुसरे पद प्लस तर उत्तर मायनस करणे. पहिले पद मायनस, दुसरे पद मायनस तर दोन्हीची बेरीज करणे म्हणजेच प्लस करणे. बोडोमास दिलेल्या गणितामध्ये जर ब्रॅकेट असेल तर ब्रॅकेट पहिल्यांदा सोडवणे, नंतर भागाकार, त्याच्यानंतर न गुणाकार, त्याच्यानंतर न बेरीज आणि त्याच्यानंतर न वजाबाकी. बी म्हणजे ब्रॅकेट ऑफ कंस सोडवणार सोडवणे, डिवायडेशन डी म्हणजे डिवायडेशन गुणाकार भागाकार, मल्टिप्लिकेशन गुणाकार, ॲडिशन बेरीज आणि सबट्रॅक्शन वजाबाकी. दिलेल्या उदाहरणामधील पहिल्यांदा कंस सोडवणे. कंसामध्ये कंसामधील भागाकार चोवीस भागिले तीन बरोबर आठ, नंतर न गुणाकार करणे, आठ गुणिले चार बरोबर बत्तीस, खालच्या पायरीत बत्तीस वजा तीस बरोबर अधिक दोन आणि लास्टच्या पायरीत पंधरा वजा दोन अधिक दोन बरोबर पंधरा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सपोर्ट करून सबस्क्राईब करा, शेअर कमेंट करा. Thank you, धन्यवाद. हिंद, जय महाराष्ट्र.